मोरांबा या मालिकेच्या अठ्ठावीस डिसेंबरच्या भागामध्ये मुद्दामच आता इकडे रमा सीमाला सांगत असते, आई जायचं ना मंडईमध्ये, म्हणजे मंडई तुमच्यासाठी किती आनंदाची आहे मला माहिती आहे ना, आणि मला पण आवडते, चला आपण दोघी जाऊया. सीमा विचार करते कितीही व्यवस्थित बोलते आहे, कारण खरंच आहे, म्हणजे भाजी मंडईत गेले की मी स्वतःलाच हरकून जाते. लोकांना मेडिटेशनसाठी वेगळं काहीतरी करावं लागतं, पण माझं मेडिटेशन म्हणजे हे मंडईत जाणं हेच आहे. खरंच रमा आणि माझ्या आवडीनिवडी किती मिळतात, पण मी या यांच्यामुळे रमाशी बोलू शकत नाही. रमा विचार करते, आई अहो काय करताय? रमा म्हणते, आई तुम्ही किती विचार करताय अहो, इतका विचार करू नका, काहीतरी बोला. सीमा म्हणते, तुला कसं कळलं मी विचार करते? रमा म्हणते, कारण आई तुम्ही आणि मी सेमच आहोत, मी सुद्धा असं काही सिच्युएशन येते ना तेव्हा इतका विचार करत बसते, मनातल्या मनात बोलत बसते, म्हणून मला कळलं की तुम्ही बोलताय म्हणून. पण जायचं ना मंडईमध्ये? सीमा म्हणते, नाही मला काम आहे. आणि सीमा तुटक उत्तर देऊन तिकडून निघून जाते. रमा विचार करते, काय झालंय काय यांना, म्हणजे अशा का माझ्यासोबत वागतायत, असा विचार करत रमा आता अक्षयचा टिफिन भरते. तोपर्यंत रेवा आता ढगळपगळ कपडे घालून ऑफिसला निघते. अक्षय म्हणतो, वा एकदम मस्त दिसतेस मी दिलेल्या कपड्यामध्ये. तितक्यात रेवा म्हणते, खरंच? मग रमा येते आणि म्हणते, काय तुम्ही कपडे दिलेत हे? अक्षय म्हणतो, नाही मी कुठे काय बोललो. रमा म्हणते, मी ऐकलं ना, तुम्ही कपडे दिलेत ना, बोला बोला, खोटं बोलू नका माझ्याशी. आणि ती रेवाला म्हणते, तू तू कपडे the less ना, तू यांच्यासाठी काहीही करू शकत नाहीयेस. यावरती रेवा म्हणते, मी सगळं करू शकते. रमा म्हणते, ठीक आहे मग सॉरी बोल, कान पकड आणि सॉरी बोल. यावरती रेवा म्हणते, मला कान पकडून उठाबशा लावायला मी प्रेग्नेंट आहे. रमा म्हणते, तू प्रेग्नेंट आहेस मला माहिती आहे, त्यामुळे तुला उठाबशा काढायला मी लावतच नाहीये, तू कान पकड आणि सॉरी बोल, यांच्यासाठी काय काय करू शकतेस ते बघू दे मला. अक्षय म्हणतो, माझ्यासाठी तू सॉरी म्हणू शकतेस का रेवा? रेवा म्हणते, हो तर. मग रेवा आता कान पकडून सॉरी म्हणते. फक्त रेवाच नाही तर रमा अक्षयला सुद्धा कान पकडून सॉरी म्हणण्यासाठी मजबूर करते. हे सगळं आता आई आजी पाहत असते आणि आई आजी विचार करते, किती ही मुलगी आहे, किती आगाऊ मुलगी आहे ही ना, अक्षयला आणि रेवाला त्यांच्या हातातलं खेळणं बनवते, हिचा काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे, असा विचार करत आई आजी स्वतःवरती चिडत असते. तोपर्यंत आता मात्र रमा सांगते, निघा निघा ऑफिसला निघा, यापुढे हिला कपडे वगैरे भेटलेत ना तर गाठ माझ्याशी आहे. आणि सगळेजण निघून गेल्यावरती आई आजी विचार करते, काही नाही, या रमाला धडा शिकवायची वेळ तर आता आलेलीच आहे. आणि आई आजी रमा किचनमध्ये काम करत असताना तिकडे येतात आणि म्हणतात, काय ग तुला काय वाटतं, तू अतिशहाणी आहेस का? तुझ्यासारख्या मूर्ख बायका ह्या अशा पोळ्या लाटत बसतात आणि रेवासारख्या हुशार बायका नवरे लाटतात. रमा म्हणते, पोळ्या लाटणाऱ्या बाईचं मला सगळं माहिती आहे, नवरे लाटणाऱ्या बाईबद्दल मला काही माहीत नाही आहे. म्हणजे नवरे लाटणाऱ्या बायका कशा असतात, त्या काय करतात हे जाणून घेण्याचा मला काही इंटरेस्ट नाही आहे, पण नवरे लाटणाऱ्याच्या बाईच्या हातामध्ये काय असतं हे मला माहीत नाही आहे, पण पोळ्या लाटणाऱ्या बाईच्या हातामध्ये हे असं लाटणं असतं कोणालाही धडा शिकवायला. आई आजी म्हणते, तू मला उलट बोलणार?
तू मला उलट बोलत आहेस. यावरती रमा म्हणते, तुम्ही जर मला त्रास दिलात तर मी गप्प तरी कशी बसून राहणार आहे? तुमच्या प्रश्नाला प्रत्युत्तर तर मला द्यायलाच पाहिजे ना. यावरती आई आजी म्हणते, अच्छा तुझी इतकी मजल वाढली. असं म्हणत आई आजी रमाचा हात गरम तव्यावरती ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि तिच्या हाताला भाजण्याचा प्रयत्न करतात. रमा तोच हात तितक्याच ताकदीने बाजूला करते आणि म्हणते, आई आजी तुम्ही हा करताय ना, ह्याला छळ म्हणतात छळ, आणि तुमचा हा छळ मी नाही सहन करणार. असं म्हणत रमा आपला हात बाजूला काढून घेते आणि आई आजीला चार शब्द सुनावते. आई आजी म्हणते, मी इतकी शिकलेली बाई, तू मला शिकवणार छळ काय असतो ते? रमा म्हणते, तुम्ही नुसत्या नावाला सुशिक्षित आहात, पण तुम्हाला कुठे काय माहिती आहे की दुसऱ्या माणसाच्या मनाला जपण्यासाठी आपल्याला काय करायला लागतं ते. असं म्हणत रमा आई आजीला चांगलंच खडसावते आणि म्हणते, रेवाचं मला सांगू नका, ती नवरा लाटायला बसली असेल, पण तुम्ही आता तुमच्या येणाऱ्या नातवंडाची तयारी करायला लागा. म्हणजे माझं आणि अक्षयचं मूल जेव्हा येईल ना तेव्हा त्याची तयारी करा. आई आजी म्हणतात, तुमचं मूल शक्यच नाही, कारण ती रेवाच्या पोटामध्ये अक्षयचं मूल वाढत आहे आणि ती तुमच्या मुलाला कसं काय येऊ देईल. आणि खरं सांगू का रमा, तर तू हे घर सोडून निघून जा, कारण तुझ्या पुढे ना ती आता बाई येऊन समोर समोर तुझ्या नवऱ्याच्या गोळा घोंटे, तुझं इथं काही कामच राहिलेलं नाहीये, तू निघ बरं इथून. असं म्हणत आई आजी रमाला खूप बडबडतात आणि ती पोळी पलटायला जातात, तर आई आजींचाच हात भाजतो. तोपर्यंत रमा आता सीमाशी बोलायला येते आणि म्हणते, आई मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण सीमा तिच्याशी बोलणं टाळत असते. मग रमा म्हणते, आई तुम्ही का बरं माझ्याशी बोलणं टाळत आहात? म्हणजे बघा ना, आत्तापर्यंत या घरामध्ये माझा छळ होत होता, या घरामध्ये मला त्रास दिला जात होता, पण तुम्ही माझ्या पाठीशी खंबीर होतात. आज आई आजींनी काय केलं माहिती आहे का? त्यांनी आत्तापर्यंत मला टोमणे मारले, घालून पाडून बोलल्या, पण आज चक्क त्यांनी माझा हात तव्यावरती भाजण्याचा प्रयत्न केला. सीमा म्हणते, काय तव्यावरती हात भाजला? बघू तुझ्या हाताला कुठे भाजलं नाही ना? सीमा लगेच पाघळते, रमाला जवळ घेते. रमा म्हणते, नाही आई, मी तो हात बाजूला काढून घेतला. तितक्यात तिथे शशिकांत येतो. सीमा हे पाहते आणि विचार करते, नाही नाही, यांच्यासमोर जर मी काही बोलले तर पुन्हा हे आणखीन व्याप करतील. आणि रमाला ती म्हणते, जा गं, मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा तू. असं म्हणत ती रमाला तिकडून हाकलते आणि विचार करते, रमे मला माफ कर, म्हणजे तुझ्याचसाठी मी हे सगळं करते आहे, तुला या सगळ्यांनी त्रास देऊ नये, मी इथून निघून गेल्यावरती तुझ्या पाठीशी मला खंबीरपणे उभं राहायचं आहे, म्हणून आणि म्हणून फक्त मी हे करते, रमा मला माफ कर. असं म्हणत सीमा स्वतःशीच माफी मागायला लागते आणि सगळा विचार करते. रमाबद्दल तिला वाईट वाटत असतं. मग रमा आता चेअरवरती बसलेली असताना तिकडून शशिकांत येतो आणि म्हणतो, काय काय झालं, चांगलीच तोंडावरती आपटलीस ना, म्हणजे तुला असं वाटत होतं की सिंड्रेलाचं मी जिंकले म्हणजे मी जिंकले, पण काही नाहीये ग, तू प्रत्यक्षात हारलेली आहेस. रमा म्हणते, हे हारणं जिंकणं हे लहान मुलांसारखे खेळ खेळायला तुम्हाला लाज नाही का हो वाटत? पण असं कोण माणूस करतो माहितीये का, जो आपल्या आयुष्यामध्ये सुखी नाहीये ना तोच हे सगळं माणूस करू शकतो. असं म्हणत ती शशिकांतला पण उलट उत्तर देते. चिडलेला शशिकांत आई आजीकडे येतो आणि म्हणतो, या रमाचा ना काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे हा आई. यावरती इकडे आई आजी सांगते हो तर, अरे ती मला पण उलट उत्तर देते. शशिकांत म्हणतो तू माझ्या बाजूने आहेस ना, म्हणजे कधीतरी रमाचा अपघात झाला, कधीतरी रमाला फूड पॉयझनिंग झालं, रमा कठड्यावरून पडली किंवा तिच्या गाडीने उडवलं, असं काही झालं तर सोबत आहेस ना तू माझ्या. आई आजीच्या लगेच रोख लक्षात येतो की अपघात असं समजून रमाला मारण्याचा शशिकांतचा प्लॅन आहे आणि निर्लज्ज आई आजी या सगळ्यामध्ये सुद्धा त्याची साथ द्यायला तयार होत आणि म्हणते हो मी तुझ्या सोबत आहे, तू काळजी करू नकोस शशिकांत, असं म्हणत ती शशिकांतला आता मात्र साथ द्यायला तयार होते. यावर ते शशिकांत म्हणतो ठीक आहे आता आपण हेच करायचं. तोपर्यंत अक्षय आणि रेवा घरी यायला निघतात. त्यावेळेला अक्षय रेवाला थांबवतो आणि म्हणतो एक मिनिट, तुला कळलं का तुझी ती डॉक्टर, त्या डॉक्टरबद्दल पेपरमध्ये काय आलंय कळलं का, ती फ्रॉड आहे म्हणून. यावरती आता रेवा गडबडते. अक्षय म्हणतो म्हणजे बघ ना त्या फ्रॉड डॉक्टरने तुझे रिपोर्ट चेक केलेत, मला वाटते आपण पुन्हा एकदा चेक करूया का. यावरती रेवा म्हणते म्हणजे काय, तिने माझे रिपोर्ट व्यवस्थित चेक केले, तुला विश्वास नाहीये का, अरे मी खरंच प्रेग्नंट आहे. यावरती अक्षय म्हणतो आहेस तर तू खरंच प्रेग्नंट आहेस, पण आपले एक फॅमिली डॉक्टर आहेत ना, त्यांच्याकडे जाऊन आपण एकदा डिस्कस करूया, म्हणजे मयुरीताईची, जान्हवी वहिनीची आणि आता आरती वहिनीची या सगळ्या ट्रीटमेंट तिथेच चालू आहेत, तर त्यांच्याकडे जाऊन आपण एकदा चेक करूया, म्हणजे आपल्या मनाची खात्री होईल. असं म्हणत अक्षयने आता रेवाला अचूक आपल्या जाळ्यात ओढत दुसऱ्या डॉक्टरकडे न्यायला मनवलेलं असतं, जेणेकरून सगळं सत्य समोर येईल आणि रेवाची चाल कळेल. त्यावेळेला रेवा म्हणते ठीक आहे आणि रेवा गडबडते. अक्षय इथे नोटीस करतो की रेवाला इकडे जायचं नव्हतं, म्हणजे शंभर टक्के रमा म्हणते ते खरं आहे, ही खरोखरची प्रेग्नंट नाही आहे. रेवा विचार करते आता काय करू मी. तोपर्यंत रमा आता पैसे घेऊन कावेरीकडे येते. कावेरी ते पैसे घेण्यासाठी नकार देते आणि कावेरी म्हणते हे बघ तुझ्या ना तुझ्या सासरचे मला काहीही पैसे नको आहेत. तर रमा सांगते आई हे सासरचे पैसे नाही आहेत, मी कॉम्पिटिशनमध्ये जिंकलेले एक लाख आहेत. कावेरी म्हणते काही गरज नाही आहे. रमा म्हणते तुला गरज नसेल पण मला गरज आहे, कारण आत्तापर्यंत शशिकांत मुकादम यांना घाबरून आपण खूप गोष्टी केल्या, आपल्या मागे ते हात धुवून लागलेत, पण आत्ता नाही, मला तू हवी आहेस, मला या सगळ्याला खंबीरपणे मात करायची आहे आणि त्यासाठी तू माझ्या पाठीशी मला खंबीरपणे हवी आहेस. आई तू माझी साथ देशील ना, तू लवकर बरी होशील ना, आपण पहिल्यांदापासून नव्याने सुरुवात करूया, डॉक्टरांकडे जाऊया. असं म्हणत रमाने आता कावेरीचा हात हातात घेत खूप मोठी मागणी केलेली असते. कावेरी म्हणते रमे आत्तापर्यंत मला तुझी काळजी वाटत होती, पण रमा आत्ता नाही, मला तुझी काळजी नाही वाटत आहे, मला माहिती आहे की तू या सगळ्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहून स्वतःला न्याय मिळवून देशील. रमा खरंच तू खूप ग्रेट आहे, मी तुझ्या सोबत आहे. असं म्हणत कावेरी रमाला मिठी मारते. तोपर्यंत बापट डॉक्टरांकडे घेऊन आता अक्षय आलेला असतो रेवाला आणि तो म्हणतो हे बघ तू इकडे थांब आणि डॉक्टरांकडे जा. यावरती रेवा सांगते तू एक काम कर, मला आधी एकट्यामध्ये डॉक्टरांना बोलू दे. आणि रेवा कारस्थान करायला तयार असते, पण बापट डॉक्टर हे आता मात्र जेन्युअन डॉक्टर असून ते अक्षयच्या बाजूने असतात, त्यामुळे आता मात्र रेवाची गडबड होते. अक्षय म्हणतो ठीक आहे. तोपर्यंत अक्षयवरती येतो आणि म्हणतो रमा तुला माहिती आहे का काय घडलंय ते? आणि त्याच वेळेला शशिकांतने एका माणसाला रमाला मारायला सुपारी दिलेली असते आणि हे सगळं लपून छपून रमाकांत आणि आता पंकज काका बघत असतात. शशिकांतचा डाव फसलेला असतो. त्याने दिलेली सुपारी सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी आता रमाकांत आणि आता पंकज काका हे खूप मोठा डाव खेळत त्यांनाच आपल्या डावात अडकवणार असतात.